नमस्कार. आपण भागवतामधले गुरु पाहत आहोत. अवधूतांनी जे गुरु केलेले आहेत त्यांचं वर्णन आपण पाहत आहोत. मागच्या वेळेला आपण कबूतर बघितले आणि कबुतराचा विशेष पुढे धरून अवधूतांनी अजगरांना गुरु केलेला आहे. अजगर हा प्राणी असा आहे की सर्पाची जात आहे आणि अतिशय बलाढ्य शरीर असलेला असा तो असतो. त्याच्यामध्ये अवधूतांना सांगायचं आहे की जर विषयाची आसक्ती सोडली तर आपल्याला परमार्थ साधता येतो, असं त्यांना सांगायचं आहे. म्हणजे यदृच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीत विमत्सरः याप्रमाणे अजगराचं जीवन असतं. जसं तोंड उघडलं त्यांनी, स्वभाव आहे त्याचा, स्वभावातच त्यांनी तोंड उघडलं की त्याच्यामध्ये जे भक्षण त्याला करता येईल किंवा जे त्याच्या मुखामध्ये जाईल ते तो समाधानाने भक्षण करतो. वायू आला तरी वायूसुद्धा भक्षण करून तो राहतो. तो जीवनामध्ये तीन तीन दिवस त्याच्या जीवनामध्ये तो तीन तीन दिवस उपाशी राहतो, त्याला भक्षण मिळत नाही तरी देखील तो अस्वस्थ होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की रसना जी आहे म्हणजे आंबट आहे, तिखट आहे, गोड आहे, ह्या रसनेमध्ये तो आसक्ती करत नाही कधी. जे असेल ते समाधानाने घेतो. म्हणून ठेविले अनंते जैसे चित्ती असू द्यावे समाधान, नाही का, असं सुद्धा आपले संत आपल्याला सांगतात. म्हणून अवधूताकडनं अवधूतांनी एवढंच आपल्याला सांगितलेलं आहे की जीवनामध्ये नेहमी समाधान पाहिजे, सकारात्मक दृष्टी पाहिजे आणि जे इच्छेने मिळालेलं आहे त्याचा स्वीकार केला पाहिजे. त्याच्यासाठी जसं त्याचं आग्रहशून्य जीवन असतो तसं जे योगी आहेत, साधना करणारे आहेत, मग भक्त आहेत, ज्यांनी भक्तीच्या काही पायऱ्या चढलेल्या आहेत, त्यांच्यासाठी मार्गदर्शक हे खूप आपल्याला आग्रहशून्य जीवन अतिशय उपयोगी आहे. आणि म्हणून अजगराकडनं शिक्षण घेता येईल काहीतरी असं अवधूतांना वाटलं आणि मग त्यांनी आपल्यासमोर ते ठेवलं. तसं बघायला गेलं तर जेव्हा साधना करायची असते त्यावेळेला आपल्याला पुष्कळ गोष्टींमधनं जावं लागतं. भक्तीच्या जेव्हा पायऱ्या चढायच्या असतात तेव्हा खूप आपल्याला समतोल सगळ्या गोष्टीचा सांभाळायचा असतो. म्हणून कुठलेही कितीतरी विषय पुढे येतात आणि त्या विषयांचा त्याग करावा लागतो, आसक्ती सोडावी लागते, मोह सोडावा लागतो आणि पुढे जावं लागतं. तसंच हा काहीही कष्ट करत नाही पण आपल्या आलेल्या भक्षण करून समाधानी राहतो. म्हणून अवधूतांना असं वाटलं की योगी आहेत, जे साधना करणारे आहेत त्यांनी पण नेहमी समाधानी असावं आणि आसक्तीपासून दूर असावं, हे शिक्षण त्यांनी आपल्याला दिलं. आणि म्हणून त्यांनी जसं अजगराला आपल्यासमोर आणून आपलं एक प्रात्यक्षिक केलं की बुवा हे याचं जीवन असं आहे, तसं त्यांनी समजावलेलं आहे आध्यात्मिक प्रक्रिया की असं जीवन असावं. आणि म्हणून त्यांनी अवधूतांनी ज्यांना गुरु केलं त्यांना आपण नमस्कार करूया. नमस्कार.